राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला कुठेच स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना 3000ची वाढीव आर्थिक मदत, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. लवकरच वर्षाला एकूण 15,000 रुपये मिळणार. राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे वर्षाकाठी 6,000 रुपयांची मदत देण्यात येते. राज्य शासन या निधीमध्ये 3,000 रुपयांनी वाढ करणार असून त्यामुळे आता शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. वेतन अनुदानावरच सरकारचा अधिक खर्च, शेतीसाठीच्या तरतुदीपैकी केवळ 62% निधीचा वापर. संकटाच्या गर्तेत सापडलेल्या शेतीला उभारी देण्यासाठी राज्य सरकारने गेल्या वर्षी 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी 30,702 कोटी रुपयांचा निधी दिलेला होता. मात्र त्यापैकी आतापर्यंत केवळ 62% निधी खर्च झालेला आहे. तर लाडकी बहीण योजनेवरही शेतीच्या बरोबरीच म्हणजे जवळपास 30,000 कोटींचा खर्च सरकारने केलेला आहे. खर्चातही पीक विमा अनुदान, नमो शेतकरी योजना, तेलबिया मूल्य साखळी विकास आणि वेतनावरचा खर्च जास्त आहे. मागील वर्षभरामध्ये कृषी विकास योजनांवरचा खर्च खूपच कमी करण्यात आलेला आहे. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. मात्र सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आठवण देण्यासाठी या व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे म्हणून. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. कांदा पावला, उत्पादकांना मिळाला मोठा दिलासा. प्रति क्विंटल 1800 ते 2000 रुपयांचा भाव. हंगामाच्या सुरुवातीला मिळणार 2400 रुपयांचा दर. अनुदान रखडले सिंचन विहीर प्रकरण, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. रोजगार हमी योजना पण निधीची कमतरता, अनुदानाकडे शेतकऱ्यांचे लक्ष. शेतकऱ्यांचा कल वाढला, शेतकऱ्यांची भिस्त कृषी विभागाच्या मार्गदर्शनावर. शेतीमध्ये आजही फरदड कापूस उभाच. शेतकऱ्यांना भरली धडकी, हरभऱ्याचा भाव प्रति क्विंटल 561 रुपयांनी ढासळला. तुरीच्या किमान दरामध्ये 3000 रुपयांची घसरण. 2024-25 मध्ये हरभऱ्याला 5440 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला होता. मात्र 2025-26 मध्ये यामध्ये 210 रुपयांनी वाढ करून आता 5650 रुपये दर जाहीर करण्यात आलेला आहे. मात्र आज घडीला हमीभावापेक्षा कमी दराने खुलेआम हरभरा खरेदी केला जात आहे, तरी खरेदी केंद्राचा काटा काही हलतच नाही. OTP आणि अपलोडसाठी वृद्ध निराधारांची परीक्षा, वृद्धांच्या तहसीलमध्ये चक्रा, सहनशीलतेची कसोटी. हजारो शेतकऱ्यांची नोंदणी, मात्र हमीभाव खरेदी बंदच. कापूस व सोयाबीन उत्पादक पडले मोठ्या विवंचनेमध्ये. अनेक शेतकऱ्यांचा कापूस घरामध्येच पडून. साहेब, शेतकऱ्यांना बोनस कधी मिळणार? शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेमध्ये. आर्थिक संकट दूर करा, शासनावर शेतकरी व्यक्त करत आहेत रोष. कारण 20,000 रुपये हेक्टर बोनस शासनाने जाहीर केलेला होता. मात्र अजून सुद्धा शेतकऱ्यांना बोनसची रक्कम देण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. शेतकऱ्यांना 7 कोटी 65 लाखांची मदत, आमदार सुधीर मुनगंटीवारांचा पाठपुरावा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण.
चंद्रपूर जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना मिळाला पीएम किसान योजनेचा हप्ता? तर जाणून घ्या, जसे की 2.5 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत पीएम किसान योजनेचा हप्ता मिळालेला आहे. धानाचा भाव यंदा 2700 रुपयावर स्थिर, शेतकरी हवालदिल, उत्पादन खर्च वाढला, कर्जासाठी धानाची विक्री. तानाजी सावंतच्या काळामधील 3200 कोटींच्या कामास मुख्यमंत्र्यांची स्थगिती, रुग्णालयांच्या यांत्रिकी सफाईच्या कामामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप. शेतकऱ्यांकडून जुन्या दरानेच पाणीपट्टी वसूल करावी, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील काळम्मावाडी धरणाची गळती 2 वर्षामध्ये काढणार. वाल्मिक कराड चाका संतोष देशमुख हत्या प्रकरण सीआयडीच्या दोषापत्रामध्ये स्पष्ट उल्लेख. केजवळच्या तिरंगा हॉटेलवर रचला कट, खंडणी मागताना कराडचा आवाज ठरला महत्त्वाचा पुरावा. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होणार, मुंडे कोकाटे स्वारगेट प्रकरण गाजणार. उन्हाळी हंगामासाठी कायमस्वरूपी पाणी कोटा मंजूर, माननीय आमदार राम सातपुते यांच्या प्रयत्नांना यश, शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त. खालापूरच्या लाडक्या बहिणी चौकशीच्या फेऱ्यामध्ये 49,517 बहिणींच्या नावावर चारचाकी नोंदणी आहे का, होणार पडताळणी. अमेरिकेच्या दबावामुळे रशियाकडून होणाऱ्या तेलायातीमध्ये 25% कपात, भारताला मोठा फटका, रुपयाऐवजी डॉलरमध्ये व्यवहार. लाडक्या बहिणींमुळे थांबला निधी, चारचाकी वाहनांच्या पडताळणीस विलंब, तात्काळ पडताळणीचे आदेश, स्वतःहून नकार देणाऱ्यांची संख्या कमीच. लाभार्थी नव्या वाळू धोरणाच्या प्रतीक्षेमध्ये, शासनाकडून घरकुले मंजूर, 100 दिवसांच्या कार्यक्रमामधून जप्त वाळू मिळणार. आरटीई प्रवेशसाठी 10 मार्चपर्यंत मुदतवाढ, 1017 विद्यार्थ्यांचा प्रवेश, उर्वरित प्रवेशासाठी पालकांची धावपळ सुरू. माळशिरस परिसरामध्ये जलजीवन मिशनची 47 कामे पूर्ण, गतवर्षी 21 टँकरने करावा लागत होता पाणीपुरवठा. 14 वर्ष वयापर्यंतच्या मुलींना कर्करोग प्रतिबंधक लस देण्याचा विचार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. मंत्री कोकाटे शिक्षा प्रकरणी आता 5 मार्चला सुनावणी, मंत्रिपदासह आमदारकीवरही टांगती तलवार कायम, शिक्षा स्थगितीला दोघांच्याही हरकती. पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये 60% रिक्त पदे, शिराळा तालुक्यातील स्थिती, शेतकऱ्यांना घ्यावा लागतो खासगी सेवेचा आधार. यंदा बेदाण्याला येणार दराची झळाळी, किलोला 80 ते 100 रुपये वाढ, द्राक्ष उत्पादन घटल्याचा मोठा परिणाम. कांदा बाजार कोसळला, आवक वाढली, 20% निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी, स्पर्धक देशांच्या तुलनेमध्ये भारताचा कांदा महागच. उत्तर तालुक्यातील विजेच्या लपंडावाने शेतकरी त्रस्त, पाण्याअभावी भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, अनेक डीपी नादुरुस्त. खडकाळ जमिनीमध्ये कलिंगडाचे भरघोस उत्पादन, धसवाडी येथील प्रयोगशील शेतकऱ्यांचा उपक्रम. नाशिक जिल्ह्यामधील 82% शाळांचे गुणवत्ता मूल्यांकन पूर्ण, शिल्लक 959 शाळांना नोंदणीसाठी 15 मार्चपर्यंत मुदत. कन्हेर परिसरामध्ये रानगव्याचा पिकांमध्ये धुडगूस, शेतकरी वर्ग हैराण, वन विभागाने नुकसान भरपाई देण्याची मागणी.
कोयना करातून शेतकऱ्यांची आर्थिक लूट, कोयना कर रद्द करा अन्यथा गनिमी काव्याने आंदोलन, बळीराजा संघटना व राष्ट्रीय समाज पक्षाचा इशारा. तिकिटांचा संग्रह करा आणि 6000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळवा. 6वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी पोस्टाची दीनदयाल स्पर्श योजना दरवर्षी परीक्षाद्वारे होणार निवड. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील 1,23,274 शेतकऱ्यांना मिळाले PM किसान योजनेचे 2000 रुपये. 19वा हप्ता खात्यामध्ये जमा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांना मिळणार वाढीव नुकसान भरपाई, वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना दिला विश्वास. बांदा येथे पालकमंत्री नितेश राणेंचे शेतकऱ्यांना आश्वासन. एक जिल्हा एक पीक. पुणे जिल्ह्यामध्ये या योजनेअंतर्गत आतापर्यंत 266 प्रकरणे मंजूर करण्यात आलेली आहे. जिल्ह्यामध्ये 22 प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात आलेले आहे. कुटुंबाचा आधार गेला. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबामधील कर्ता स्त्री व पुरुष मरण पावल्यास राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेद्वारे 20,000 रुपये दिले जातात. हरभऱ्याची आवक वाढताच दर उतरले. शासकीय खरेदीची आशा नाही, पडत्या दरात विक्री. अर्थसंकल्पामध्ये जुन्याच तरतुदी नव्याने मांडल्या, जिल्हाधिकाऱ्यांकडे केला सादर. उत्पन्न 22 कोटी 20 लाखांचे. APMC बुचकड्यामध्ये CCIचा अनागोंदी कारभार, शेतकरी त्रस्त. आधी खरेदीचे तर काही तासांमध्ये खरेदी बंदचे दिले समितीला पत्र. नारळाचा खर्च वाढला का? उत्पादन कमी झाल्याने दरवाढीचे संकट, आवक कमी, लग्नसराईमध्ये मोठ्या दरवाढीची शक्यता. गोंदिया जिल्ह्यामध्ये 61,000 ज्येष्ठांना महिन्याला 1,500 रुपये. आता निराधारांच्या खात्यामध्ये थेट निधी, खाते अद्ययावतीकरण प्रक्रिया 90% पूर्ण. मार्चच्या सुरुवातीपासूनच विहिरी कोरड्या ठक, देसाईगंजामध्ये पाणी संकट, करावी लागेल भटकंती. अमरावती जिल्ह्यामध्ये 84,000 मजुरांना गावामध्येच रोजगार. मनरेगा अंतर्गत जिल्ह्यामध्ये 6,216 कामे सुरू असल्याने मजुरांना मोठा दिलासा. 61,000 मजूर मेळघाटामध्ये कामावर. आर्थिक दुष्टचक्रामध्ये अडकले जलजीवन योजना व्हेंटिलेटरवर. मार्च 2024 अखेरपर्यंत कामे होणे अशक्यच. रेशनवर आता गहू, आता ज्वारीचेही वितरण. गव्हाचे नियतन झाले प्राप्त, 2,84,000 कार्डधारकांना वितरण. पैसे टाकायची आधी घाई, आता लागले होड. पाथरी तालुका प्रधानमंत्री आवास घरकुल योजना. अर्ज भरल्याचे मानधन कधी? 6 महिन्यांपासून अंगणवाडी सेविकांना मानधनाची प्रतीक्षा, सेविका आंदोलनाच्या तयारीमध्ये. वाळूज महानगरमधील घटना, मंत्रालयामध्ये लावतो नोकरीला, अमिषाने लुटले 1,81,000 रुपये. आता घरबसल्या होणार eKYC, server समस्येवर तोडगा, मेरा eKYC application विकसित. नवीन गव्हाची बाजारपेठेमध्ये आवक, दर कोसळले. सद्यस्थितीमध्ये खामगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 2650 रुपये तर सर्वसाधारण दर 2575 रुपये व कमीत कमी दर 2500 रुपये असा बघायला मिळाला. प्रश्नपत्रिकाच पडवली, पोलिसांनी अर्ध्या तासामध्ये पेपरसह दोघांना पकडले. धारूरमधील परीक्षा केंद्रावरील प्रकार.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.